हॅलो, नमस्कार सर्वांना. तर मी स्वरा आणि parenting with swara या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर ॲज अ व्लॉगर हा माझा 1st vlog आहे. तर यूट्यूबवरती मी अकाउंट हे 2020 सालीच ओपन केलं होतं आणि त्यावेळेस माझा तेवढा कॉन्फिडन्स लेवल नव्हता आणि त्यामुळे मी तेव्हा काही व्हिडिओ बनवले नाहीत. तर आत्ता सध्या माझ्याकडे टाईम पण आहे आणि आपल्याला आवड आहे, छंद आहे, तर तो जोपासूया म्हणून मी हे चॅनल चालवते आहे. तर माझ्या चॅनलवरती तुम्हाला काय बघायला भेटणार आहे, तर माझ्या चॅनलवरती तुम्हाला शार्वीचे सगळे दंगामस्ती, शार्वी डेली काय करते, शार्वीचं रुटीन कसं असतं, शार्वीसाठी मी काय बनवते, पदार्थ काय बनवते, तिला काय खायला देते, काही काही टिप्स तुम्हाला मिळतील. त्याच्यानंतर शार्वीची लाईफस्टाईल, माझी लाईफस्टाईल, तर शार्वीसाठी मी कोणते म्हणजे ड्रेसेस जे मागवते, तर कुठून मागवते, त्याच्यानंतर सगळे related videos, fashion related videos, त्याच्यानंतर शार्वीचे लाईफस्टाईलचे व्हिडिओज, हे सगळे तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला भेटतील. चांगल्या गोष्टी करण्यासाठी एक फॅमिलीचा सपोर्ट असणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तर माझ्या मिस्टरांचं एक असं आहे की तुला जमतं आहे ना, तुला काही गोष्टी करायच्या आहेत तर तू ट्राय कर, आणि त्यांचा फुल सपोर्ट असतो मला. सो त्यामुळेच हे सगळं शक्य आहे. त्याच्यानंतर माझ्या भावाची मला सपोर्ट खूप चांगली आहे. व्हिडिओ कसं बनवायचं, एडिटिंग कसं करायचं, हे त्याच्याकडून मला जरा शिकायला भेटतं आहे. शार्वीचे काही व्हिडिओज बनवायचे असतील, थीम रिलेटेड व्हिडिओज असतील, तर माझ्या फ्रेंड सर्कल जो आहे, माझे शेजारी, म्हणजे शेजारी नाही म्हणता येणार, ती माझी फॅमिलीच आहे, तर त्यांचा मला खूप सपोर्ट भेटतो. शार्वीला तयार करण्यापासून, शार्वीचं म्हणजे आवरण्यापासून, पूर्ण व्हिडिओ काढण्यापासून ते कॅप्चर करण्यापर्यंत हे सगळं माझ्या फ्रेंड्स बघतात. आणि माझ्या नंदांचाही मला फुल सपोर्ट आहे. त्याही मला काय कंटेंट बनवायचं, कंटेंट बनवल्यानंतर हां हे तू चांगलं केलेलं आहे, हे सगळ्या गोष्टीचा जो सपोर्ट आहे ना, एक फॅमिली बॅकग्राऊंड सपोर्ट जो असतो तो खूप इम्पॉर्टंट असतो आणि तो मला चांगला भेटतो आहे. सो त्यामुळे ही हे सगळं शक्य होतं आहे, की तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टशिवाय हे शक्य नाही आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे चांगले व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. So thank you.
आम्हाला ना तू.